आपल्याला हे विचार आवडले असल्यास लाईक करा, शेअर करा आणि Mashal news network हे चॅनल सबस्क्राईब करा.
या जाहीर सभेच्या समारोपासाठी मी या ठिकाणी आलो. अतिशय वेळ झालेला आहे, प्रत्येकाला आपल्या घरी जायचं आहे. अतिशय विचारपूर्वक शांतपणे आपण विचार मांडलेले आहेत. कुणबी सेनेची स्थापना झाली त्यावेळेला मी सबंध समाजाला आवर्जून एक गोष्ट सांगितली होती, माझ्या आयुष्यात मी कधी जातीवाद करणार नाही. दुसरी गोष्ट सांगितली होती, चंद्र सूर्य असे प्रयास या कुणबी सेनेचं अस्तित्व मी कायम ठेवणार आहे. आज 20 वर्षामध्ये अनेक वादळं आली, कुणबी सेना अतिशय खडतर मार्गावरून गेली आणि तरीही आपण लोकांनी माझी साथ सोडली नाही. आज मला या ठिकाणी कातकरी समाजाचे, आदिवासी समाजाचे प्रतिनिधी बसलेले दिसतात, मुस्लिम समाजाचे प्रतिनिधी बसलेले दिसतात, या ठिकाणी आगरी समाजाच्या लोकांनी या ठिकाणी भाषणं केली. त्यामुळे भविष्यामध्ये आपली मोठी जबाबदारी किती आहे याची आपल्याला जाणीव झाली असेल. मी जराही डगमगलेलो नाही आणि मला आज ह्या ठिकाणी आल्यानंतर तुम्ही डगमगलेलं नाही हे बघून अतिशय आनंद झाला. खरं म्हणजे ज्या वेळेला सकाळी हा निर्णय मला मोहित शेलार सारख्या एका तरुणाने अतिशय घाबरत घाबरत सांगितला, त्यावेळेला मला आश्चर्याचा धक्का वगैरे काहीही बसलेला नाही. कारण गेल्या 2 महिन्यापासून गल्लीपासून दिल्लीपर्यंत जे काही चाललं होतं ते मी एकटा सहन करतो. ज्यावेळेला फार सहनशीलतेच्या बाहेर गेला त्यावेळेला मला बऱ्याच लोकांनी विचारलं, साहेब काय भूमिका करायची आपल्याला. धनदांडगे दिल्लीमध्ये जाऊन पोहोचले होते, ज्यांचा पक्षाशी काँग्रेस पक्षाशी संबंध नव्हता असेही जाऊन बसले होते, ज्यांचा इथल्या प्रश्नाच्या बरोबर काही संबंध नाही असेही जाऊन बसले होते. बाजार चाललेला होता पैशात आणि काही नेत्यांकडून मला प्रश्न विचारला जायचा, पैसे कुठून आणणार? मी त्यांना म्हणालो माझ्याकडे 2 लाख मतं आहेत, त्या मतांसाठी मला पैसे लागत नाही, पण हे 2 लाखाचं जे हत्यार आहे हे हत्यार आता मी कोणाच्या खुपसू हे सांगता येणार नाही. कारण पांड्याच्या ताकद पाडण्याची आणि आणण्याची ताकद आमच्यामध्ये आहे. मला धुळ्यापासून फोन आले, खानदेशापासून फोन आले, विदर्भापासून फोन आले, सबंध कोकण पट्ट्यातून गरिबांचे फोन आले, साहेब पैसे कमी पडत असेल तर आम्ही गाव वर्गण्या काढतो. मला विनंती करायची, आपण लढणार आहोत या न लढणार आहोत, पण माझ्या अजून एकदा पडणारे नाही, अजून एकदा माझ्या पडण्याने हा जर समाज संघटित होणार असेल तर अजून एकदा बळी द्यायला मी तयार आहे. मी आपल्याला विनंतीपूर्वक सांगणार आहे का आमच्यावर अन्याय झालाय असा पाढा वाचत बसू नका. मला आठवतं एकदा ज्या मैदानामध्ये आम्ही 2 लाखाच्या संख्येने गेलो होतो, मुख्यमंत्री त्यावेळेला विलासराव देशमुख होते. विलासरावांचा फोन आला होता. ज्येष्ठ नेते अण्णा डांगे मध्यस्थी करत होते. त्यावेळेला विलासराव देशमुखांना त्या सभेमध्ये मी सांगितलं होतं, या जमिनीचे आम्ही मालक आहोत, आम्ही तुमच्याकडे भीक मागायला आलो नाही. मी काँग्रेस पक्षाच्या दारात तिकिटाची भीक मागायला, मी काँग्रेस पक्षाच्या दारामध्ये आता तिकिटाची भीक मागायला जाणार नाही, हे तुम्हाला मी शपथपूर्वक या ठिकाणी सांगतो. त्याचं कारण आहे का आम्ही आमचा आत्मसन्मान अजून गमावलेला नाही. आम्ही इतक्या मोठ्या संख्येचे आहोत, आम्ही न्यायाची भीक मागणार नाही, आम्ही न्याय हिसकावून घ्यायची ताकद आमच्यामध्ये पैदा करणार आहोत. ही गोष्ट आज आम्ही कुठेतरी कमी पडलो. मला एकाने सकाळी प्रश्न विचारला की साहेब तुम्ही काय गुन्हा केला? मी त्याला म्हणालो माझ्याकडे ह्या प्रश्नाचं उत्तर नाही. मी जमिनीची दलाली केली नाही, मी माझं आंदोलन विकलं नाही, मी माझ्या समाजाला कधी गहाण ठेवलं नाही, मी इतर समाजाबद्दल कधी वाईट बोललो नाही, मी इतर जातींचा कधी द्वेष केला नाही. आज तुमचं प्रेम मिळवलं हेच माझं मोठं भांडवल आहे. माझ्या खासदारकीची लढाई नाही, ही माझ्या खासदारकीची लढाई नाही, ही आत्मसन्मानाची लढाई, ही एका जातीची लढाई नाही, ही शेतकऱ्यांच्या अस्तित्वाची लढाई आहे. अत्यंत वाईट पद्धतीने गेल्या 20-25 वर्षापासून या ठाणे जिल्ह्याचं राजकारण वेगवेगळे मोड घेत आहे. अत्यंत धनदांडग्यांच्या हातामध्ये जे बिल्डर आहेत, त्यांची लॉबी आहे, त्या लॉबीच्या हातामध्ये इथलं राजकारण गेलेलं आहे. आणि त्याचा सगळ्यात मोठा शिकार कोण झाला असेल तर आदिवासी झालेला आहे, कुणबी झालेला आहे, कोळी झालेला आहे, कातकरी झालेला आहे, आगरी झालेला आहे. पण आज आपली एकी नसल्यामुळं आज एक प्रसंग येतो. शरद पाटील ही लढाई करा असं लोकांचं म्हणणं आहे, पण आपण खुशी बसलेलो आहोत. हा मतदारसंघ जर कधीतरी आणायचा असेल जिंकून तर कितीही मुस्लिम समाज जरी भिवंडीमध्ये एकत्र झाला, कितीही भिवंडीमध्ये मुस्लिम समाज एकत्र झाला तर 1.5 लाख मतं, 1.5 लाख मतं हे मतदारसंघ जिंकू शकत नाही. कितीही आगरी एकत्र झाले तरी मतदारसंघ जिंकू शकत नाही.
त्यासाठी आम्हाला एक वजनमोठ अशी उभी करावी लागेल का त्याच्यामध्ये कोळी दिसले पाहिजे, त्याच्यामध्ये आगरी दिसले पाहिजे, त्याच्यामध्ये कुणबी दिसले पाहिजे, त्याच्यामध्ये कातकरी दिसले पाहिजे, त्याच्यामध्ये अल्पसंख्याक दिसले पाहिजे. हे इतकं सगळं जर आपण करणार असू तर ती तत्वाची लढाई राजकीय पक्षांच्या विरोधामध्ये जी कुणबी सेनेने सुरुवातीच्या काळामध्ये सुरू केली होती तीच आम्हाला पुन्हा करावी लागेल. आणि म्हणून या ठिकाणी मी माझं भाषण थांबवणार नाही. मी भाषण करण्यासाठी या ठिकाणी आलो नाही, मी दुःख व्यक्त करण्यासाठी या ठिकाणी आलो नाही, मी भीक मागण्यासाठी देखील या ठिकाणी आलेलो नाही. आपला आत्मसन्मान जागृत करावा कार्यकर्त्यांनी, सर्व समाजाने एकत्रित येऊन ती भूमिपुत्रांची लढाई बुलंद करावी ही माझी इच्छा आहे. येत्या 7 दिवसामध्ये आपल्याला एक काम करावं. 1 तारखेला आपण शहापूरमध्ये बसू, शहापूरच्या मैदानामध्ये जाऊ, मंडप घातला जाणार नाही, फक्त संध्याकाळची वेळ पकडू, कारण ऊन फार असतं, मंडप घालायची आपली ताकद नाही. पण ह्या सरकारला, या राजकीय पक्षांना, जे गरिबांना लढतात त्या भांडवलदारांना सगळ्यांना इशारा देण्याची गरज आहे आणि आपली भूमिका स्पष्ट करण्याची गरज आहे. तोपर्यंत गाव बैठकीचा प्रारंभ करा. या कारणासाठी मी किसान आक्रोश रॅली काढली. त्या किसान आक्रोश रॅलीमध्ये मी म्हणालो की शेतकरी संकटामध्ये आहे. आज भांडवलदार कंपन्यांचं भयंकर मोठं आक्रमण चाललेलं आहे. जमिनी घेण्यासाठी लष्कराचा वापर केला जातो, पोलिसांचा वापर केला जातो. आग्र्याला समुद्रापासून हटवायला लावलेलं आहे, कोळ्याला समुद्रातून ढकलायला लावलेला आहे. आणि आज जमिनीवर आपण जे काम करतो डोंगर दऱ्यामध्ये ते सारे आपण शेतकरी आदिवासी आज कधी हद्दपार होतील याचा भरोसा राहणार नाही. आणि त्यामुळे भविष्यामध्ये जी काही संकट घातलेले आहेत त्याला vishwanath patil उभं. तर काय, तर vishwanath patil शेतकऱ्यांच्या बाजूने उभा राहतो, आदिवासीच्या बाजूने उभा राहतो, अल्पसंख्याकाच्या बाजूने उभा राहतो, त्यांच्या ह्या षडयंत्राचा बळी आहे. असे माझ्या बळी किती गेले तरी चालते ना. मी तर कधीच माझी स्वतःची पर्वा केली नाही, माझं केंद्रित नाही, एखाद्या खासदारकीसाठी ही लढाई नाही हे मी नम्रपणाने आपल्याला सांगतो. ही लढाई तुमची आमची लढाई. आज जर ज्या पद्धतीने तरुण लोकांचा या ठिकाणी बोलत होते, त्यांची इच्छा व्यक्त करत होते, त्यांची भावना व्यक्त करत होते, त्यावेळेला निश्चितपणानं मी तुमच्या पाठीशी आहे हे मला सांगावं असं वाटतं. कारण माझ्यावर छत्री धरायला कोणीच नव्हतं. कारण इतका मोठं कुणबी आपण पैलू करूया. राजकारण आपण शेतकऱ्यांची पोरं असल्यामुळे कोणी केलं नव्हतं. मला राजकारण खूप जवळून बघायला मिळालं, सगळे राजकीय पक्ष जवळून बघायला मिळाले. माझी भेट जयंत पाटलांच्या बरोबर झाली सुरुवातीला, नंतर हितेन ठाकूरच्या बरोबर झाली, शरद पवारांच्या बरोबर आता ह्या पिरियडमध्ये पण 4 वेळा भेट झाली. 4-4 5-5 हेलिकॉप्टर वापरून अख्खा मंत्रिमंडळ पण आपण आणलेलं आहे आपल्या, सगळं झालेलं आहे, सगळं झालेलं आहे, सगळे प्रयोग झालेले आहेत. काय असं झालंय मला काही कळायला मार्ग नाही. आपण यशाच्या जवळ जातो आणि तिथून परत परत गायब होतो. हे असं का होतं यातलं उत्तर मला मिळालं नाही शरद पवार. आणि त्यामुळे भविष्यामध्ये खचून जाऊन चालला आपल्या समाजाला. आणि त्यामुळं इतका छळ केल्यानंतर कुणबी सेना संपेल असं जर कोणाला वाटत असेल तर त्यांना मी परत सांगतो, चंद्र सूर्य असेपर्यंत मी माझ्या कुणबी सेनेचं अस्तित्व की जी कुणबी सेना दलितांना आपली वाटली पाहिजे, जी कुणबी सेना अल्पसंख्याकांना आपली वाटली पाहिजे. काय वेळेला आगरी समाजाचे काही धडधडके माझ्या अंगावर येण्याचा प्रयत्न करतात. ते एक आशादायी चित्र आहे. आरशी पाटील साहेबांचा 2 मिनिटापूर्वी फोन आला, त्यांनी मला सांगितलं की माझ्या जरा घरी येऊन जा. ते ज्येष्ठ आहेत माझ्यापेक्षा, मला त्यांच्या घरी जायला काही अडचण नाही. मी सगळ्या समाजाला जाऊन विचारणार आहे काय करायचं, सगळ्या समाजाच्या लोकांकडे जाणार आहे, विचारणार आहे काय करणार. अरे पक्षाशी एकदा नाही 6 वेळा गद्दारी करणाऱ्या माणसाला तुम्ही तिकीट देता, त्याबद्दल आमची तक्रार आहे. आमची आग्र्याच्या बद्दल तक्रार नाही. आग्र्यातले पण गुणवंत असतील ते अजून मिनिस्टर झाले पाहिजे असं आमचं म्हणणं आहे. आम्ही काही म्हणत नाही. अरे पण आम्ही 65% आहोत. आमच्यातला एखादा आमदार व्हायला बघत असेल, खासदार व्हायला बघत असेल, शेतकऱ्यांची बाजू मांडण्यासाठी जाणार असेल तर त्याला ह्या पद्धतीने खर्ची करणं, पैसे आहेत का विचारणं, याच्यासारखी शर्मेची बात नाही असं मला वाटतं. आणि मी निषेध व्यक्त करतो या विषयात. मी पक्षाची तक्रार करतो. पैसे नाही हे कारण नाही होऊ शकत. 3 लाख रुपये मिळवणाऱ्या माणसाला तुम्ही पैसे आहेत का विचारता? अरे आमचे पैसे कुठे आहेत ते आम्हाला माहिती आहेत ना, तुम्ही कसे आम्हाला विचारता पैसे? आणि त्यामुळे अशा पद्धतीचा कोणी अपमान करत असेल आमचा शेतकऱ्यांचा तर ती गोष्ट ह्यापुढे सहन केली जाणार नाही. निश्चितपणाने ह्या विषयाचा बदला घेतला जाईल आणि त्या पद्धतीने आमच्या तरुण पिढीला आम्ही एकत्रित करून त्या पद्धतीचा लढा उभा करू आणि निश्चितपणाने अन्यायाच्या विरोधातली लढाई ह्यापेक्षा तेज केली जाईल, इतकं अभिवचन मी आपल्याला देतो. 1 तारखेला शहापूरला मात्र त्यावेळेला कोणी गाड्या मागू नयेत असं माझी इच्छा आहे. आपण स्वतःच्या गाड्या घेऊन काही तरुणांना जर मधल्या काळामध्ये रॅली करता येत असेल, शेतकऱ्यांची ताकद दाखवण्याची इच्छा असेल तर तेही त्यांनी करा. फार मोठा उन्हाचा तडाखा आहे, फार मोठी रॅली करा असं मला म्हणणं नाही, परंतु कुठेतरी गणेशपुरीपासून माझी ती आक्रोश रॅली थोडी अपुरी राहील, आक्रोश रॅली माझी थोडी अपुरी राहील. काही गावांमध्ये मी गेलो नाही आणि त्यामुळे भिवंडी शहर, कल्याण शहर आपल्या अगदी भद्रेश्वरी मातेचा आशीर्वाद घेऊन जरी तुम्ही निघाला तरी निश्चितपणाने आपली रॅली जर निघणार असेल तर त्याला पण सदिच्छा देण्यासाठी मी हजर नाही. पण एक शेतकऱ्याची ताकद या पुन्हा मतदारसंघामध्ये दाखवण्याची आवश्यकता आहे, याच्याबद्दल माझ्या मनामध्ये संदेह नाही. आपण निवडणूक लढूच अशी गोष्ट नाही, पण लोकांना विश्वासात घेऊन, जे काय करायचं ते लोकांना विश्वासात घेऊन आणि गाव बैठकीला प्रारंभ करा. आज पैशाचा अडमाप असा वापर होणार आहे, त्या अडमाप पैशाला कुठेतरी आपण रोखलं नाही तर ह्यापुढे सबंध समाज उद्ध्वस्त जाईल आणि शेतकऱ्यांचा पुढे काय नायनाट होईल हे पण मला काही सांगता येत नाही. कारण कुठल्याही प्रकारचं नियोजन सरकारकडे नाही, शेतकऱ्यांसाठी झटण्यासाठी एकही माणूस नाही. आज कोकणामध्ये दुष्काळ, एकही गाव दुष्काळाच्या छायेखाली बर्बाद झालं, परंतु सरकारने बाजू घेतली नाही. आमचा एक लोकप्रतिनिधी शेतकऱ्यांच्या बाजूने उभा राहिला नाही. जमिनी घेण्यासाठी ज्याला लष्कर उभा राहिला त्यावेळेला आमच्या बाजूने कोणी आला नाही. ही सगळी मोठी तक्रार आहे आणि ह्या तक्रारीचं निर्दालन जर खऱ्या अर्थाने करायचं असेल तर ह्या निवडणुकीरूपी युद्धामध्ये आपण सगळ्यांनी सहभागी झालो. तीन गोष्टी मी ह्या ठिकाणी सांगतो. आपण कुठली भूमिका घ्यावी याबद्दल लेखी स्वरूपामध्ये वाड्याला कुणबी सेनेचं एक कार्यालय आहे. ते कार्यालय पंचायत समितीच्या जवळ आहे. ते कार्यालय नेहमी उघडं राहील. तिथे आपले लेखी स्वरूपातले जे काही तक्रार, जे काय आपलं म्हणणं आहे ते लेखी स्वरूपात द्यावं या 7 दिवसामध्ये. त्याचबरोबर आंबाडी नाका नरेंद्र पाटलांचं घर सध्या आहे, तिथेही आपलं कार्यालय आहे, तिथेही आपल्याला लेखी स्वरूपात देता येईल. शहापूरचं ठिकाण मी आपल्याला सांगतो. या ठिकाणी आसनगाव रेल्वे स्टेशनच्या जवळ आपल्या निमचेंचं कार्यालय आहे, तिथे आपलं लेखी स्वरूपात द्यावं. त्यानंतर मुरबाडला ॲडव्होकेट फनाडे म्हणून आहे आणि आपल्या ताई आहेत, त्यांना पण मी विचारतो त्या ठिकाणी लोकांचं मत काय आहे ह्या संबंधामध्ये, त्या संबंधामध्ये लेखी स्वरूपात मला काही गोष्टी पाहिजे. त्याचबरोबर मी असं आव्हान करणार की अनेक तरुणांची अशी इच्छा आहे, सारखे मला फोन करतात का साहेब डगमगू नका, आम्ही तुमच्याबरोबर. मला पूर्ण वेळ कार्यकर्त्यांची गरज आहे, 1 महिन्यासाठी पूर्ण वेळ कार्यकर्ते, स्वतःचं वाहन बघू आपण डिझेल बिझेल काय करायचं त्याचं काय करायचं ते करू, परंतु पूर्ण वेळ कार्यकर्त्यांची गरज आहे. केवळ कुणबी सेनेच्या कार्यकर्त्यांवर सोडू नका. मला ह्या हरिभाऊचं आश्चर्य वाटतं, हा माणूस बिचारा एकदा तर माझ्या गाडीमध्ये त्यांना अटॅक आला. हरिभाऊ आता जातात, मी थोड्या जातात असा मला माझ्या अंगाला कापड पडला. त्यांना मी कसा बसा हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं. त्या दिवसापासून ते आजारी आहे. आज इथे ते कसे आले ते मला समजलं नाही. मी खरं त्यांना सांगणार होतो भाषण नका करू. त्यांचा मृत्यू अजून एकदा मी माझ्या डोळ्यांनी पाहिला. ठाण्याला आपल्याला आठवत असेल का 10वा मजला नेऊन ठेवला होता. घरच्या लोकांनी मला फोन केला का साहेब कदाचित आज उद्या काही होऊ शकतं, पण हरिबाबा आज तुम्ही आहात आमच्यामध्ये, आज पण धीर द्यायला ह्या तरुण पिढीसाठी तुम्ही येता येता आम्हाला खूप आनंद आहे. नियतीच्या मनामध्ये मी एवढं. आणि त्या दिवसाला मी खूप हसत हसत माझ्या बायकोला सांगितलं मी की मी फार मोठ्या संकटातून आज वाचलो आहे, तर उद्या सकाळपासून आम्हाला चिंता लागली असते. फॉर्म भरायचा असला तर कर्ज सगळं फेड करायला लागेल, त्याच्यानंतर पोस्टर कशी छापायचे, बॅनर कसे छापायचे, या सगळ्या चिंतेतून आता तरी मी मुक्त झालेला आहे. आणि मी अतिशय आनंदी होतो, अतिशय आनंदी, कारण ह्याच्यातून पण काहीतरी चांगलं घडणार असेल, नियतीच्या मनामध्ये निश्चितपणानं काहीतरी चांगलं असेल अशी माझी मनोभावना आहे. आणि त्यामुळे कार्यकर्त्यांनी डगमगू नये. अतिशय शांतपणे आलेल्या परिस्थितीला आपण समोर जाऊ. कुठल्याही जातीबद्दल, धर्माबद्दल अपशब्द वापरणे, कुठल्याही व्यक्तीबद्दल अपशब्द वापरणे आणि व्हॉट्सअप आपण जो काही चालवतो त्या संबंधामध्ये फार मोठं माझं ऑब्जेक्शन नाही, पण आपण शक्यतो कोणाबद्दल वाईट बोलू नये इतकीच माझी भावना आहे. जो काही निर्णय झालेला आहे तो आपण स्वीकारलेला आहे आणि त्याच्या संबंधातली जी तक्रार आहे ती लेखी स्वरूपात आज आपण ठराव पण केलेला आहे का पुनर्विचार करावा. पण पुनर्विचाराचं भीक मागणे असं जर कोणी समजत असेल तर ह्या पुढे तिकिटाची भीक मागायला vishwanath patil जाणार नाही. मात्र काँग्रेस पक्षाच्या नेत्यांनी पक्षाशी 6 वेळा करणाऱ्या माणसाला तिकीट दिला याचा आमचा विरोध आहे. त्या ठिकाणी बूथ कमिट्या देखील करायच्या, आपण उभे राहून नाही राहू, पण निवडणुकीच्या संबंधातलं धोरण आपण जे काही ठरवणार आहोत ते धोरण निश्चितपणानं प्रत्येक गावामध्ये गेलं पाहिजे ही माझी भावना आहे. आणि 1 तारखेला शहापूरला संध्याकाळी 4 वाजता मैदान नंतर सांगितलं जाईल, पण आपली जाहीर सभा होईल आणि त्यानंतर आपला जो काही अजेंडा ठरायचा तो ठरणार आहे. त्या पद्धतीनेच आपण वागू. आपण अतिशय कमी वेळात सांगितल्यानंतर देखील आपण संबंध ठाणे जिल्ह्यातल्या कानाकोपऱ्यातून आपण या ठिकाणी आलात, त्याबद्दल मी मनापासून संयोजकांच्या वतीनं आणि आज ह्या ठिकाणी पडघ्याच्या कार्यकर्त्यांनी जो काही पुढाकार घेतला इथे आणि हा काय हॉल बनवून दिलेला आहे, त्याच्यासाठी मेहनत केलेली आहे, इतक्या लोकांना निमंत्रण पाठवलेलं आहे, त्याबद्दल मी मनापासून त्यांना धन्यवाद देतो. आणि आजचा हा कार्यक्रम संपला असं मी जाहीर करतो.
vishwanath patil साहेब आगे बढ़ो, vishwanath patil साहेब आगे.
Mashal news network या चॅनलला आपण जो अल्पावधीतच भरभरून प्रतिसाद दिलेला आहे तो पाहून आम्ही खरं तर भारावून गेलो. या चॅनलला लाखो लोकांनी आत्तापर्यंत बघितलं आहे. म्हणजे तुम्ही जर हे चॅनल आमचं सर्च केलं, त्याच्यामध्ये अबाउटमध्ये गेलात आणि चॅनलची माहिती बघितली तर आत्तापर्यंत हे चॅनल किती लोकांनी बघितलं आहे हे तुमच्या लक्षात येईल. अल्पावधीतच हजारो लोक या चॅनलशी जोडली गेली आहेत, त्यांनी हे चॅनल सबस्क्राईब केलं. तुम्ही जर हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर या व्हिडिओच्या खाली लाल रंगामध्ये एक सबस्क्राईबचं आयकॉन येईल, ते तुम्ही क्लिक करा. त्यानंतर तात्काळ ते बेलचं आयकॉन येईल, त्या घंटीवर क्लिक करा. म्हणजे तुम्हाला आमचे जे व्हिडिओ येतील, नवनवीन व्हिडिओ जे येत राहतात त्याच्या नोटिफिकेशन तुम्हाला तात्काळ मिळत राहतील. आणि आता हे चॅनल मोठं झाल्यामुळं, वाढल्यामुळं आम्हाला हे लिंक पाठवणं शक्य होत नाही आणि म्हणून लिंक पाठवण्याची अपेक्षा करण्यापेक्षा किंवा तो व्हिडिओ गाजल्यानंतर तो शोधत बसण्यापेक्षा आम्ही जे काही निर्माण करतोय ते थेट तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी तुम्ही हे चॅनल सबस्क्राईब करावं अशी विनंती करतोय. धन्यवाद.